नमस्कार, BK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. राजमाता प्रतिष्ठान माळकवट्याच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. मंद्रुप पोलीस स्टेशनचे PSI Prashant Phule साहेब रक्तदान शिबिराचे उद्घाटन केले. या प्रसंगी लवंगी गावचे सरपंच संगमेश बगले पाटील, भाजपाचे ज्येष्ठ नेते हनुमंतराव कुलकर्णी सर, माजी सरपंच शिवनिंग बगले, सेक्रेटरी राजकुमार सगरे, मुळजे साहेब, राजमाता प्रतिष्ठान मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य व सर्व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे कार्यक्रम पार पाडण्यासाठी बेणसिद्ध थोरात, श्रीमंत देसाई, प्रसाद कुलकर्णी, सोमनाथ कोटे, सुधाकर लोटे आदींची मोलाचं असं सहकार्य लाभलं. बेणसिद्ध थोरात, संजय वाघमोडे, मंजुनाथ रेवे, महेश गावडे, श्रीमंत देसाई, नागनाथ वाघमोडे, शिवगोंडा थोरात, शिवानंद सुंटनूर, अविनाश कोटे, धर्मण्णा कोटे, शिवशंकर थोरात, भीमाशंकर थोरात, पंचाक्षरी तोडकरी, पंचाक्षरी बगले, संजय काटकर, शिवानंद शेंडगे, दत्ता मैत्रे, मळसिद्ध साळुंके, सचिन गायकवाड, इन्नुस फकीर, राजकुमार थोरात, अर्जुन कोळी, महेंद्र बगले, ज्योत्यप्पा कोठे, अमशिद कोठे, व्यंकटेश कुलकर्णी, पैगंबर नदाफ, अण्णप्पा बगले, खंडू वाघमोडे, सोमनाथ नरुटे, राहुल मिरेको, संगमेश पाटील, मादण्णा कोटे, बाळासाहेब नरुटे, सचिन सगरे, सागर साळुंके, गणेश गडाळे, सोमनाथ अंकुशे, अविनाश लोटे, संजय थोरात, पंडित खताळ, इरणा लोणावळे, चिदानंद पुजारी, शिवराया थोरात, कल्लप्पा कोटे, विष्णू कलमडे, बंदेनवाज शेख, यल्लप्पा कोटे, प्रसाद कुलकर्णी, सुधाकर लोटे, सागर मदने, उमेश कन्नुरे, चंद्रकांत कोटे, मल्लिकार्जुन वाघमोडे, सोमनाथ कोटे, बंदेनवाज नदाफ, मनोज बगले, अविनाश तोडकरी, पंचाक्षरी वाघमोडे, दादर नदाफ, अब्बास अली शेख इत्यादी रक्तदात्यांनी रक्तदान करून मोलाचं सहकार्य केलेले आहे. सर्व रक्तदात्यांचे राजमाता प्रतिष्ठान मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांनी धन्यवाद मानले व अशीच सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. प्रतिनिधी BK news, Malkavate. धन्यवाद.